नमस्कार मॅडम, तुम्ही आपल्या दवाखान्यात कधी आले?
आज.
आज किती वाजता आले?
तरी 7 वाजता आले.
हां, 7 वाजता आल्यानंतर तुम्हाला काय त्रास होत होता?
मला ना बसवत पण नव्हतं आणि उभा राहत पण नव्हतं आणि एकदम असं कसं तरी वाटत होतं, जड जड.
डोकं जड होत होतं का तुमचं?
हो, डोकं जड.
आणि डोळ्यांना काय त्रास होत होता?
हा, डोळ्यांना मला असं दिसत नव्हतं स्पष्ट.
बरं, ठीक आहे. कमरेला काय त्रास होत होता?
कमरेला बी मला असं थकल्यासारखं वाटत होतं.
तुम्हाला थकल्यासारखं वाटत होतं.
हा.
बरं, तुमच्या उजव्या का डाव्या पायाला काय त्रास होत होता?
मुंग्या होत होत्या.
मुंग्या होत होत्या.
हा.
बरं, ठीक आहे. आपण उपचार केल्यानंतर तुम्हाला ह्या लक्षणांमध्ये काय फरक पडला?
मला आता एकदम फ्रेश वाटते.
हां, जरा तुम्हाला आता फ्रेश वाटतंय.
हा, एकदम फ्रेश वाटते. डोकं बिकं ना माझं जरा हलकं झालं.
डोकं जरा हलकं झालं, जे डोकं जड होत होतं.
हो. हा.
बरोबर आहे.
मला
आणि इकडे बघा, इकडे इकडे बघल्यावर चक्कर येते का आता?
नाही.
हा, तिकडे बघितल्यावर चक्कर येते का बघा.
नाही.
हा.
एवढी नाही, पहिल्यासारखी नाही.
पहिल्यासारखी नाही.
नाही.
म्हणजे 20-30% तरी अर्ध्या एक तासामध्ये फरक पडलेला आहे.
हा. हो हो.
ओके, ठीक आहे, thank you.